नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण
शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे आजचे आले बाजारभाव, अद्रक बाजारभाव आणि डिसेंबर महिन्यात आले बाजारभाव कसे राहतील एक अंदाज घेऊया त्याचा. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे तर मिळत राहील आणि तुम्ही अपडेट तुम्हाला भेटत राहील भावाबद्दल किंवा इतर माहितीबद्दल जे आपण व्हिडिओ टाकतोय त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर आवर्जून बेल आयकन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं नोव्हेंबर महिन्यामध्ये सरासरी 28 ते 30 रुपयापर्यंत भाव होते, म्हणजे कमीत कमी 22-23 रुपयापर्यंत भाव गेलते. आणि परत आता सध्या स्थितीला एक मागच्या महिन्याच्या शेवटला 29-30ला जे तर भाव 3000 रुपयापर्यंत होते. आपण व्हिडिओसुद्धा टाकला होता. आणि डिसेंबर लागलेला आहे. डिसेंबर महिन्यात आजची 2 तारीख आहे, 2 डिसेंबर. आज रोजी भाव 3200 रुपये झालेले आहे. बघा, प्रत्येक तालुक्यानुसार मी नेहमी सांगत असतो, प्रत्येक तालुक्यानुसार जिल्ह्यानुसार भाव 2 ते 3 रुपये किंवा 1 ते 2 रुपये हे कमी जास्त असतातच. कारण व्यापारी जो असतो तर माल बघून तुमचा 2 रुपयाने कमी घेऊ शकतो किंवा 2 रुपयाने वाढवून घेऊ शकतो. पण सरासरी अंदाज जो आहे तर माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये जे आहे तर 30 रुपयापासून म्हणजे 28 रुपयापासून 30 रुपयापर्यंत होता या 29 तारखेला. आणि आज 2 डिसेंबर आहे, तर आज व्यापारी जे आहे तर 3200-3300 रुपयाने भाव माल जे आहे तर मागत आहे, मागणी करत आहे शेतकऱ्यांना. तर अशातच शेतकरी मित्रांनो, मी अंदाज सांगितला होता की अजून 10-15 दिवस तुम्ही थांबावं, भाव वाढण्याची शक्यता आहे. तर सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. ही आनंदाची बातमी म्हणजे कशी की भाव एकदम तर वाढत नाही, ठीक आहे ना, आणि एकदम पण कमी होत नाही, म्हणजे एक सरासरी 3-4 रुपयांनी कमी जास्त होत असतो भाव दररोजचे 2-3 रुपयांनी. जर 2-4 दिवसा मिळून जर भाव कमी झाले तर एक 5-6 रुपयापर्यंत रिवर्स येतात, मग स्टेबल होतात, मग परत वाढतात. तसंच काय झालं आहे, 28-30 रुपयापर्यंत रेंज होती मालाची आणि आता जी रेंज ती वाढलेली आहे, म्हणजे 30 रुपयापासून 32-33 रुपयापर्यंत माल जे आहे तर मागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आजचा अपडेट. आणि राहिला विषय डिसेंबरचे आपल्या आले प्लॉटमध्ये आपल्याला काय नियोजन करायचं आहे, खत आणि बाकी इतर कामं जे आहे ते कशा प्रकारे करायचं, पाणी नियोजन कसं करायचं आहे, कमी द्यायचं किंवा जास्त द्यायचं, त्याबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्हाला उद्याच्याला बघायला मिळेल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.